या पोस्ट ऑफिसमध्ये ठेवले तरी त्यामधून धोका नाही, आपल्या सर्वांचं संरक्षण होणार आहे. या ठिकाणी खासदार साहेब आले, टाळ्यांच्या गजरामध्ये आपण सगळ्यांनी स्वागत करावं. आता पहिल्यांदा उद्घाटन करून घेऊ आणि त्यानंतर मग खासदार साहेब आपले या ठिकाणी विचार मांडतील. धन्यवाद. या खुर्च्या काढा दोन.
या ठिकाणी या डाकघराचं उद्घाटन संपन्न होत आहे. यावेळेस दिल्लीच्या तख्ताच्या महाराष्ट्राची भूमी जिंकण्यासाठी असंख्य सैन्य या महाराष्ट्रावरती गिरक्या घालत होता, परंतु महाराष्ट्राच्या जनतेनं त्या दिल्लीच्या तख्तालाही कधीही महाराष्ट्राची भूमी हातामध्ये मिळू दिली नाही. तेवढाच या ठिकाणची असणारी महाराष्ट्राची परंपरा आपल्या हृदयामध्ये घेऊन ज्यांना माढा मतदारसंघामध्ये बंडाचं निशाण उभारलं ते आमचे लोकप्रिय खासदार आदरणीय धैर्यशील मोहिते पाटील यांच्या हस्ते या मारकडवाडी डाकघराचं उद्घाटन होत आहे. या कार्यक्रमाच्या शुभ हस्ते या ठिकाणी उपस्थित असणारे पोस्ट अधिकारी या ठिकाणी या कार्यक्रमाचं समालोचन करतात.
शिक्का मारला म्हणजे उद्घाटन झालं.
भारतीय डाक विभागाच्या मारकडवाडी टपाल शाखा डाक कार्यालयाचं उद्घाटन माढा लोकसभा मतदारसंघाचे सन्माननीय खासदार आदरणीय धैर्यशील भैया मोहिते पाटील यांच्या शुभ हस्ते आणि माळशिरस मतदारसंघाचे सन्माननीय आमदार उत्तमरावजी जानकर साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. आपण सर्वजण ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत आहात तो क्षण आता येऊन ठेपलेला आहे. आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा ऐतिहासिक क्षण आपण अनुभवत आहोत. मारकडवाडी या गावाची नोंद भारताच्या नकाशावरती आता झालेली मुक्काम मारकडवाडी न राहता मुक्काम पोस्ट मारकडवाडी अशी आजपासून नोंद होते. या ऐतिहासिक क्षणाचे आपण सर्वजण साक्षीदार होत आहोत. भारत देशामध्ये एका लोकसभा मतदारसंघामध्ये एका दिवसामध्ये आठ पोस्ट ऑफिसचं लोकार्पण आदरणीय धैर्यशील भैया मोहिते पाटील साहेब यांच्या पाठपुराव्यामुळे शक्य झालेले आहे आणि त्यामुळे आज मारकडवाडीला भारताच्या इतिहासामध्ये नोंद केली जाते.
या ठिकाणी सन्माननीय आमदार साहेब यांचं या ठिकाणी स्वागत. आगतम स्वागतम सुस्वागतम, आगतम स्वागतम सुस्वागतम. सन्माननीय भारतीय डाक विभागाच्या वतीनं पंढरपूर डाक विभागाचे अधीक्षक सन्माननीय मुन्ना कुमार साहेब यांना विनंती करतो की सन्माननीय खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील साहेब यांचं या ठिकाणी राम जन्मभूमीची प्रतिमा भारतीय डाक खात्यानं जी प्रकाशित केलेली आहे ती भेट देऊन आपण सन्मान करावा. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी राम जन्मभूमीचा लोकार्पण सोहळा झाला. त्या क्षणाला संस्मरणीय करण्यासाठी भारतीय डाक विभागाने एक प्रतिमा तयार केलेली आहे. ती भेट देऊन सन्माननीय खासदार साहेब यांचं या ठिकाणी स्वागत आणि सत्कार पंढरपूर डाक विभागाचे अधीक्षक आदरणीय मुन्ना कुमार साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. यानंतर या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय आमदार उत्तमरावजी जानकर साहेब यांनाही राम जन्मभूमीची प्रतिमा भेट सहाय्यक अधीक्षक डाकघर एम एम पाटील साहेब यांनी द्यावी अशी मी त्यांना विनंती करतो. एम एम पाटील साहेब यांना विनंती की सन्माननीय आमदार उत्तमरावजी जानकर साहेब यांना राम जन्मभूमीची प्रतिमा भेट देऊन आपण स्वागत आणि सत्कार करावा. भारतीय डाक खात्याच्या वतीनं विविध प्रकारच्या योजना राबवल्या जातात. त्याचबरोबर तिकिटांच्या संग्रहाची योजना, ज्याला फिलाटेली असं म्हटलं जातं, त्याच्या अंतर्गत असणारा जो छंद आहे त्या छंदाच्या अंतर्गत राम जन्मभूमीच्या या विशेष टपाल तिकिटाचं भेट देऊन या ठिकाणी माननीय आमदार साहेब यांचा स्वागत आणि सत्कार संपन्न होतोय. भारतीय डाक विभागाच्या वतीनं आज दोनशे अडतीस पोस्ट ऑफिसेस पंढरपूर विभागामध्ये कार्यरत होती. त्याच्यामध्ये सन्माननीय खासदार साहेब यांच्या विशेष प्रयत्नांमुळे आठ पोस्ट ऑफिसची भर पडलेले आणि आता दोनशे शेहेचाळीस पोस्ट ऑफिस पंढरपूर डाक विभागामध्ये झालेले. त्यामुळे मारकडवाडी या गावाची नोंद भारताच्या नकाशावरती पोस्ट खात्याच्या माध्यमातून करून देण्याचं काम आदरणीय खासदार साहेब यांनी केलेलं आहे. त्याबद्दल त्यांचं या ठिकाणी आपण सर्वांनी ऋणी राहूया आणि खूप खूप आभार मानूया. आपल्या या मारकडवाडी गावातील पोस्ट ऑफिसचं उद्घाटन आज होतंय. आजपासून आपण या पोस्ट ऑफिसमध्ये पोस्ट ऑफिसच्या असणाऱ्या टपालाच्या विविध सेवा आजपासून तुम्ही घेत असाल, घेणार आहात. परंतु या मारकडवाडीच्या पोस्ट ऑफिस ओपन करताना आदरणीय खासदार साहेब, आदरणीय आमदार साहेब यांना सांगावंसं वाटतंय की जवळपास दोन हजार दोनशे तीन लोकांनी अकाउंट उघडून याला उत्तम असा प्रतिसाद दिलेला आहे.
त्याचबरोबर ग्रामीण टपाल जीवन विम्याच्या एकशे तेरा विमाधारकांनी इथं विम्याचा लाभ घेतलेला आहे. अतिशय उत्तम आणि सकारात्मक असा प्रतिसाद मारकडवाडीच्या ग्रामस्थांनी दिलेला आहे. याही पुढच्या कालावधीमध्ये आपण तो देत राहावा. पोस्ट ऑफिसच्या विविध योजनांचा लाभ घेता यावा. आज लाडकी बहीण योजना सरकारचे त्याचे खाते काढण्यासाठी बँकांमध्ये रांगा लावण्याची आता आपल्याला गरज नाही. आपल्या सर्वांसाठी मारकडवाडीच्या पोस्ट ऑफिसमध्ये सेव्हिंगचं खातं आपल्याला काढता येणार आहे. त्याचबरोबर लेक लाडकीची योजना असेल, लेक लाडकीचं खातं सुद्धा पोस्ट ऑफिसमध्ये काढता येणार आहे. मोदी सरकारकडून पीएम किसान सन्मान योजना जी आहे, दीड हजार रुपये पेन्शन दिलेली, त्या योजनेचं खातं सुद्धा पोस्ट ऑफिसमध्ये निघू शकतंय. त्याचबरोबर आजचं जीवन धकाधकीचं झालेलं आहे. आपलं आयुष्य विम्याच्या दृष्टिकोनातून सुरक्षित करण्यासाठी ग्रामीण टपाल जीवन विम्याची योजना आहे. त्याचबरोबर पाचशे पंचावन्न रुपये मध्ये दहा लाख रुपयाची अपघात योजना, अशा अनेक विविध योजना पोस्ट ऑफिसमध्ये आहेत. त्याचबरोबर आपल्यामध्ये साठलेले काही पैसे असतील त्याची एफडी करायची असेल तर पोस्ट ऑफिसमध्ये टाइम डिपॉझिट असेल, एम I S असेल, त्याचबरोबर पीपीएफ असेल, सुकन्या समृद्धी योजना असेल, अशा अनेक योजना पोस्ट ऑफिसमध्ये आहेत. या सर्व योजना या पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला घेण्यासाठी कुठल्या गावात जायची गरज नाही, तर आपल्यासाठी मारकडवाडीचं पोस्ट ऑफिस सज्ज असणार आहे. आपल्या सर्वांचा त्याला प्रतिसाद असणं अपेक्षित आहे. कोणत्याही शासकीय योजना त्याच वेळेस यशस्वी होते ज्या वेळेस आपण असणारे सर्व लाभार्थी नागरिक त्याला उत्तम पद्धतीने आणि सकारात्मक पद्धतीने प्रतिसाद देतो, त्याच वेळेस ती योजना फळात जाते. कीर्तिवंत हे जीवन ज्यांचे, मार्ग त्यांचा आपण, ज्यांचं आयुष्य कीर्तिवंत असतं ते ज्या पायवाटेने गेले त्या पायवाटेची धूळ आपण घेतली पाहिजे. आदरणीय विजयदादांच्या मार्गदर्शनामुळं, पाठपुराव्यामुळं सुमारे पंचवीस वर्षाच्या कालखंडानंतर दोन हजार सोळा साली संग्रामनगर या ठिकाणी एका शाखा डाकघराची निर्मिती झालेली होती. आपल्या माळशिरस तालुक्यातील, सोलापूर जिल्ह्यातील ग्रामीण भागातील मुलं उच्च शिक्षण घेण्यासाठी परदेशात जातात, उच्च शिक्षण घेतल्यानंतर नोकरीसाठी परदेशात जातात. पासपोर्ट काढायला त्यांना अत्यंत अडचणी निर्माण होत असायच्या, म्हणून आदरणीय विजयदादांच्या पाठपुराव्यामुळे माढा या ठिकाणी पासपोर्ट कार्यालय आपल्या पोस्ट ऑफिसच्या माध्यमातून सुरू केलं. त्याच्यानंतर पंढरपूर तालुक्यातील आडीव नावाच्या गावामध्ये पोस्ट ऑफिस सुरू केलं. आणि आज योगायोग बघा, आदरणीय धैर्यशील भैया यांच्या पाठपुराव्यामुळे पंढरपूर विभागामध्ये आठ पोस्ट ऑफिसेस सुरू होत आहेत, त्याच्यापैकी एक मारकडवाडी पोस्ट ऑफिस आहे. त्याबद्दल सर्व ग्रामस्थांचं या ठिकाणी खूप खूप अभिनंदन करतो आणि आदरणीय खासदार साहेब यांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी मार्गदर्शन करावं. ग्रामपंचायतीच्या वतीने आदरणीय
माढा लोकसभा मतदारसंघाचे एक धडाडीचं नेतृत्व आदरणीय धैर्यशील उर्फ भैयासाहेब मोहिते पाटील यांचा सत्कार ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच आणि या गावचे प्रथम नागरिक आदरणीय जिजाभाऊ मारकड यांनी सत्कार करावा अशी त्यांना मी विनंती करण्यात येत आहे. मारकडवाडी ग्रामस्थाच्या वतीने हा सत्कार संपन्न होत आहे. सर्व लोकांचा हा सत्कार आहे आणि या सत्काराचा स्वीकार आदरणीय भैयासाहेबांनी स्वीकारावा अशी त्यांना विनंती करण्यात येत आहे. सहकार महर्षींचा विचारांचा वारसा ज्यांनी या माढा मतदारसंघामध्ये घरोघरापर्यंत पोहोचवला असं ज्यांचं कार्य सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय क्षेत्रात आहे, ज्यांच्या रक्तामध्येच बंडाचं निशाण आहे आणि आपणा सर्वांनाच माहित आहे, इतिहास हा कधीही जो झुकतो त्याच्या नोंद ठेवत नसतो, जो बंड करतो त्याची नोंद ठेवतो. तो बंड करून कसा यशस्वी करायचा आणि या ठिकाणच्या आपल्या माढा मतदारसंघाची भूमी कितीही दिल्लीच्या तख्ताचे खजिने रिकामे केले तरी सुद्धा माढा मतदारसंघाची भूमी त्यांना कधीही मिळू देणार नाही अशी ज्यांनी वचन घेतलं आणि आमच्यासारख्या हजारो तरुणांना ज्यांच्या विचारांनी आम्ही प्रेरित होऊन असंख्य लोक त्यांच्या आज पाठीशी येत आहेत, असे आपले लाडके खासदार आदरणीय धैर्यशील मोहिते पाटील उर्फ भैयासाहेब आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करतील. या कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित असणारे माळशिरस गावचे नेते आदरणीय मारुती डॉक्टर साहेब यांचाही सत्कार या ठिकाणी दत्तोभाऊ यांच्या हस्ते होत आहे. दत्तोभाऊंनी तो स्वीकार या ठिकाणी सत्कार करावा आणि आदरणीय डॉक्टर मारुतराव पाटील यांनी त्या सत्काराचा स्वीकार करावा अशी मी त्यांना विनंती करत आहे.
खासदाराने आमदाराने रेल्वे आणली पाहिजे की आपल्या तालुक्यावर का नाहीच?
आली
काय येते आपण आहे तो येते का? आपण मेल्यावर येईल रेल्वे? नाही तर आपण मेल्यावर येणार माग आपल्या पाठीमाग रेल्वे आली पाहिजे.
या
प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात रेल्वे. आपल्या तालुक्यात रेल्वे आहे का? नाही.
या ठिकाणी एक विशेष सत्कार या ठिकाणी करण्यात येत आहे. आपण या मायभूमीसाठी प्रत्येक जण जगत असतो, परंतु आपण ज्या क्षेत्रामध्ये त्या क्षेत्राचं सुद्धा या गावातल्या जनतेला लाभ व्हावा म्हणून या ठिकाणी आमच्या गावचे असणारे पोस्टल अधिकारी श्री प्रदीप वाघमोडे पाटील यांनी या पोस्ट ऑफिस काढण्यासाठी या संपूर्ण लोकांना जनजागृती केली आणि लोकांनीही तुम्ही सर्वांनी या ठिकाणी त्यांचं विचार ऐकलं आणि आताच अधिकाऱ्यांनी आपल्या गावाचं कौतुक केलं. याचं संपूर्ण श्रेय प्रदीप वाघमोडे पाटील यांना जात आहे. त्यांनी त्या सत्काराचा स्वीकार करावा. हा सत्कार या ठिकाणी भैया साहेबाच्या हस्ते होत आहे. त्यांनी प्रदीप वाघमोडे पाटील यांनी तो सत्कार स्वीकारावा आणि भैया साहेबांनी तो सत्कार मारकडवाडी ग्रामस्थाच्या वतीने करावा अशी त्यांना विनंती करत आहे. धन्यवाद. या ठिकाणी आपण या गावासाठी एक कार्य करून दाखवलं, त्याबद्दल मारकडवाडी गाव आपलं नेहमीच ऋणी राहील. आपण ज्या क्षेत्रात कार्य करतो ते क्षेत्र नाव मोठं केलंच, परंतु या गावाचंही नाव या ठिकाणी आपण मोठं केलेलं आहे. यानंतर आपल्याला उपस्थित सर्व लोकांना ज्यांच्या विचारांची उत्सुकता आहे ते धैर्यशील भैयासाहेब मोहिते पाटील आपले विचार व्यक्त करतील. जोरदार टाळ्या एकदा धैर्यशील भैयासाठी.
करायचं आहे का ते? मारकडवाडी पोस्ट ऑफिसच्या उद्घाटनानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे आमदार आदरणीय जानकर साहेब, पंढरपूर विभागाचे पोस्ट विभागाचे अधीक्षक नन्ना कुमार, सगळ्यांची नावं घेत नाही, उशीर झालेला आहे. सकाळी नगर जिल्ह्याच्या बॉर्डर बसून पोस्टांच्या उद्घाटनाला सुरुवात केली, आता शेवट मारकडवाडीच करतोय. बॉर्डर तिकडं कोपऱ्यातील रस्ते एवढे खराब आहेत आणि माढा तालुका तर काय विचारायलाच नको.
तुम्ही करायला पाहिजे रस्ते.
असे
रस्ते तुम्ही करायला पाहिजे ना रस्ते.
हां, तुम्ही लय शिकलाय, तुम्हाला लय अनुभव आहे आणि सरकारचं लय प्रेम आहे सध्या माझ्यावर आणि उत्तमराववर.
त्यामुळं आम्हाला हजार कोटीतच निधी मिळतोय त्या सरकारकडनं. आज या ठिकाणी आपण पोस्ट ऑफिसचं नूतन कार्यालयाचं उद्घाटन केलं. गेल्या वर्षी पोस्ट विभागाचे काही अधिकारी त्यांच्या स्कीमची माहिती द्यायला मला अकलूजला आले होते आणि माहिती घेत असताना विविध स्कीमच्या माहिती घेतल्या आणि पोस्ट ऑफिस कसं निर्माण केलं जातं, काय अटी शर्ती आहेत, ह्या सगळ्या गोष्टींची माहिती घेतली. आणि एक लक्षात आलं की अनेक ठिकाणी अजून नवीन पोस्ट ऑफिस उभं राहिली जाऊ शकतात आणि त्या दृष्टिकोनातून पोस्ट खात्याकडून सगळी माहिती घेतली. माळशिरस तालुका असेल, फलटण, माण, खटाव, कोरेगाव, सांगोला, पंढरपूर, माढा, अंकरमाळ या या ठिकाणी जिथं जिथं नवीन पोस्ट ऑफिसची गरज आहे, अजूनसुद्धा कुठली केंद्र शासन असो नाही तर राज्य शासनाची योजना असो, त्याला आपली जी जनगणना झाली ती दोन हजार अकरा साली झाली, तो निकष लावून कुठलीही योजना केली जाते. त्याच्याप्रमाणे जिथं जिथं ऑफिस करता येतं असे सगळे आपण ऑफिसेसचे प्रस्ताव घेऊन केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य शिंदे साहेबांना भेटलो आणि त्यांना भेटल्यानंतर त्यांनी मी अधिकचीच नावं दिली होती, दोन हजार अकराच्या निकषामध्ये जरी बसत नसली तरी मी दिली, परंतु जे निकषात बसत होते त्याला त्यांनी महिना दोन महिन्यातच मंजुरी दिली आणि जवळजवळ तेवीस पोस्ट ऑफिसेस आपल्या माढा लोकसभा मतदारसंघात त्यांनी मंजूर करून दिली. आणि मंजूर झाल्यानंतर आज या ठिकाणी सगळीकडे आपण पोस्ट ऑफिसची उद्घाटन करतोय, त्यांचा स्टाफ नेमणुका, जागा मिळणं या सगळे सोपस्कर पूर्ण झाल्यानंतर या ठिकाणी सुरुवात करतोय. आणि पूर्वी आपल्याला माहिती आहे की कुठल्याही गोष्टीचा संवाद नातेवाईकांशी साधायचा झाला तरी एकतर पोस्ट आणि पोस्टाच्या माध्यमातून पत्र पाठवणे किंवा तार करणे हे दोनच पर्याय असायचे. परंतु पोस्टाच्या माध्यमातून आता विविध आर्थिक सुद्धा गोष्टींचा लाभ प्रत्येक गावामध्ये उपलब्ध व्हायला लागलेला आहे. आता यातून तुम्हाला जवळजवळ बँकिंग सुविधा मिळाल्यासारखं राहणार आहे. लाडक्या बहिणींना कुठं बँकेत जायची गरज नाही, इथं पोस्टातच पैसे मिळणार आहेत. शेतकऱ्यांना सुद्धा इथं त्यांच्या खात्यावरचे पैसे इथंच काढता येतील. म्हणजे बँकेसाठी कुठं मोटरसायकलवर जायची गरज नाही, तेल घालवायची गरज नाही, आधीच तेल महाग झालेलं आहे, तर त्याची आठवण कोणाला नाही. त्याच्या किमती किती वाढल्या, गॅसच्या किमती किती वाढल्या ह्याच्यावर कोण बोलत नाही. असो, त्याच्याकडे जायचं नाही, इलेक्शन आल्यावर बघू लोकसभा आणि विधानसभा त्याच्याकडे.
परंतु एक सुविधा मिळाली पाहिजे आणि त्याचा लाभ घेतला पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं समाधान आहे. मगाशी कोरोड्यात सुद्धा आकडा ऐकला आणि इथं सुद्धा आकडा ऐकला मी. एवढ्या मोठ्या प्रमाणावर तुम्ही खाती उघडली आणि विविध योजनांचा लाभ घेताय. यातली जी पी पी एफ योजना आहे शेतकरी लोकांसाठी एकदम चांगली आहे. जसं नोकरदाराला प्रॉव्हिडंट फंड आहे तसा ह्या आपल्यासाठी आहे. वर्षाला दीड लाख रुपये एका व्यक्तीच्या नावाने आपण भरू शकतो. तरुणांनी पंचवीसाव्या वर्षी जरी पैसे टाकायला सुरू केले तर पासष्टाव्या वर्षापर्यंत करोडो रुपयाची परतावा आपल्याला ह्याच्या माध्यमातून मिळू शकतो. सगळ्या स्कीम जर बारकाईने अभ्यास केला तर नक्कीच फायदेशीर आहे. आणि केंद्र सरकारचा स्वतःचा उपक्रम असल्यामुळं हे सगळ्यात सुरक्षित उपक्रम आहे. आणि मगाशी जो मी पी पी एफचा उपक्रम सांगितला त्याचा तर कायदा असा आहे की ईडी सुद्धा खातं ते सील करू शकत नाही. एवढं स्ट्रॉंग पी पी एफचं कायदा आणि नियमावली आहे. म्हणजे देशाचे राष्ट्रपती सुद्धा सांगू शकत नाही ते खातं सील करा म्हणून. एवढ्या पद्धतीचं सुरक्षा असलेलं ते खातं आहे. त्यामुळं पोस्टात येऊन पोस्टमास्टरकडनं आपण सगळे तिथं जो कोण अधिकारी बसणार त्यांच्याकडून सविस्तर माहिती घ्या, सगळ्या गोष्टींचा लाभ घ्या. महिलांसाठी सुद्धा चांगल्या स्कीम यामध्ये आहेत, त्याचा सुद्धा आपण लाभ घेतला पाहिजे. विमाची सुद्धा आहेत, ॲक्सिडेंटल विमा अगदी कमी किमतीतले विमा आहे, ते सुद्धा उतरवण्याच्या दृष्टिकोनातून आपण काम करावं. वाढदिवसाला तुम्ही गावात पोस्टर लावताय ते सुद्धा लावायची गरज नाही. तुम्ही नुसतं पोस्ट मास्टरला एक फोटो स्वतःच दिला तर तुमच्या नावाची तिकीटं बनवून देतात ती, की जे तुम्ही पोस्टर कुठल्याही कामाला वापरू शकता, असं सुद्धा आहे. म्हणजे गावात इलेक्शन आलं ग्रामपंचायतचं की घरोघरी तिकीटही देता येतील, वर्षाचा स्टॉक देता येईल तुम्हाला सगळ्यांना स्वतःचा फोटो लावून. चांगल्या योजना आहेत त्यांच्या, त्या सगळ्या गोष्टीचा लाभ घ्या, गमतीचा भाग जाऊ द्या. आणि तुम्ही खासदार म्हणून मला निवडून दिले, पण केंद्राच्या ठराविकच खाती अशी आहेत की ज्याचा लाभ डायरेक्ट जनतेला देता येतोय. त्यातलं पोस्ट खातं एक आहे, दुसरं गडकरी साहेबांकडचं जे हायवेचं खातं आहे ते खातं, हे दोनच खातं आहेत, नॅशनल हायवे आणि हे, की ज्याचा थेट लाभ आम्ही पत्र दिलं की त्याची कामं होतात. इतर गोष्टीला प्रत्येक ह्याला राज्य शासनाचं शिफारस लागते आणि राज्य शासन सध्या कोणाचंही सगळ्या जनतेला माहिती आहे. आणि त्यातल्या त्यात उत्तमरावांनी मला काय मागायचं म्हणलं की किती प्रेम दाखवते ते सगळ्यांना माहिती आहे. आडवंच पडायचं, वरच्यांची आहे मर्जी द्यायला आम्हाला, तर मध्ये लय आडवी जाणारी मांजरं आहेत, काय करायचं आता ते विंचू भरपूर बसलेले आहेत तिथं, तरी पण आम्ही पूर्ण उरतोय दोघंही, आम्ही काही पाठपुरावा सोडत नाही. मला जसं खासदार केले, मी दोन गोष्टीचा पाठपुरावा विशेषतः माळशिरस तालुक्यासाठी आणि लोकसभा मतदारसंघासाठी करतोय, ती म्हणजे रेल्वेचा. मी एकही अधिवेशन सोडलेलं नाही आजपर्यंत. पाच अधिवेशनं झाली खासदार झाल्यापासून. पाच अधिवेशनामध्ये प्रत्येक वेळेस रेल्वे मंत्र्याला भेटतोय आणि आपलं पंढरपूर ते फलटण रेल्वे ह्याची मागणी करतोय. ह्याची सुरुवात कधी जी आहे, ब्रिटिशांनी अक्वायर केलेल्या जमिनी आहेत शंभर वर्षापूर्वी. आणि त्याच्यानंतर जेव्हा रणजितदादा राज्यसभेचे खासदार झाले त्यावेळेस त्यांनी ममता बॅनर्जी जेव्हा रेल्वे मंत्री होते तेव्हा पहिल्यांदा मागणी केली आणि त्यावेळेस काही तरतूद झाली नाही, तर दादांनी त्याच्यावर आवाज उठवला लोक राज्यसभेमध्ये. आणि ज्यावेळेस विजयदादा जेव्हा खासदार होते आपल्या मतदारसंघाचे आणि अकलूजला सहकार महर्षींची शंभरावी जयंती साजरी केली त्यावेळेसचे रेल्वे मंत्री सुरेश प्रभू ते अकलूजला आले होते आणि नेमका आचारसंहिता त्या कार्यक्रमाच्या वेळेस लागली होती, त्यामुळे त्या कार्यक्रमात त्यांनी आश्वासन दिलं नाही. तर दादांनी त्या ह्याच्यात मागणी केली की पंढरपूर ते फलटण रेल्वे झाली पाहिजे आणि जेऊर, चौंडी आणि आष्टी अशी रेल्वे झाली पाहिजे अशी मागणी दादांनी केली. आचारसंहिता संपल्यानंतर जेव्हा कराडला प्रभूसाहेब आले त्यावेळेस त्यांनी त्याची घोषणा केली की हे दोन रेल्वे मार्ग मंजूर करतोय. आणि ते रेल्वेचं सगळ्यात शेवटचं बजेट होतं. पूर्वी इतर खात्यांचं बजेट वेगळं व्हायचं आणि रेल्वेचं वेगळं व्हायचं, आणि त्यात ठळक नमूद करण्यात आले की आपला जो रेल्वे मार्ग आहे त्यासाठी एक हजार कोटीची तरतूद केली आणि शंभर कोटीचा ॲडव्हान्स त्यांनी दिला आणि जेऊर आष्टीला बारा कोटीचा ॲडव्हान्स दिला त्या ठिकाणी. आता मी खासदार झाल्यापासून सातत्याने त्या मंत्र्यांकडे पाठपुरावा करतोय. आपला प्रस्ताव हा सर्वेचं काम चालू आहे आता, आणि सर्वेचं काम पूर्ण झाल्यानंतर महाराष्ट्र शासनाने पन्नास टक्केचा वाटा उचलायचा आहे त्यातला आणि पन्नास टक्के केंद्र शासन देणार आहे. सर्वे पूर्ण झाल्यानंतर मध्यंतरी तुम्ही बघितलं असेल सगळीकडे खांब लावले, त्याचं काम चालू आहे. त्यानंतर तो प्रस्ताव जातो नीती आयोगाकडे आणि नीती आयोगाकडून जातो रेल्वे बोर्डाकडे आणि रेल्वे बोर्डाने मंजुरी दिल्यानंतर ती परत कॅबिनेटकडे जातो आणि कॅबिनेटने मंजुरी दिल्यावर मग रेल्वेच्या प्रत्यक्षात कामाला सुरुवात होणार आहे. त्यामुळं तुम्ही जी काही जबाबदारी माझ्यावर टाकलेली आहे, मी एकही अधिवेशन, मंत्री, मुख्यमंत्री महाराष्ट्राचे कोणालाही सोडत नाही. जिथं भेटेल तिथं प्रत्येक वेळेस आठवण करून देतोय. आता कागदाचं एवढं बाड झालंय माझं, त्यामुळं काळजी करू नका. मी आणि आमदार साहेबांची जबाबदारीच आहे ते पूर्ण करायचं आणि मागं लागायचं. आणि त्याच पद्धतीनं जसं रेल्वेची पत्र दिली त्याच पद्धतीनं मी आपलं नीरा देवघरचं सुद्धा पत्र दिलेले आहे. आमदार साहेबांनी तर सरकारच्या विरोधात पायी यात्रा काढलेली आहे आणि मी वर तिथं पाठपुरावा करतोय. त्याची सुद्धा इतिहास माहीत असावा म्हणून तुम्हाला सगळ्यांना सांगतो. वर सगळ्या खात्याच्या मंत्र्यांना पत्र तिथं दिलं. सी आर पाटील त्या खात्याचे मंत्री आहेत, त्यांना भेटलो मी, सचिवाला भेटलो.
दोघांना भेटून प्रत्येक अधिवेशनात आठवण करून दिलेली आहे. त्यांचा मला उत्तर आलं की हे गेलेलं आहे फायनान्स डिपार्टमेंटकडे. फायनान्स डिपार्टमेंटला सुद्धा मी त्या सचिवाला भेटून आलो. त्यांनी सांगितलं त्यात काही त्रुटी आहेत, आम्ही त्या त्रुटी काढण्यासाठी पुन्हा केंद्रातल्या इरिगेशन खात्याकडे पाठवलेलं आहे. आता त्या त्रुटीचं मी मागच्या अधिवेशनात जेव्हा गेलो ते सचिवांना भेटलो, ते म्हणले महिनाभरात आम्ही सगळं तयार करतोय आणि पुन्हा पाठवतोय. त्याला जवळजवळ तीन हजार कोटी रुपये लागणार आहेत, साडेतीन हजार कोटी रुपये. काही महाराष्ट्र शासन हिस्सा उचलणार, काही केंद्र सरकार उचलणार. म्हणजे आम्ही पाठपुरावा कुठं सोडलेला नाही किंवा कुठल्या मंत्र्याचा उमरा झिजवायचा सोडलेला नाही. जिथं जिथं जायला लागते, जिथं जिथं ज्या गोष्टी करायला लागते त्या आम्ही करतोय. आता प्रेमच अति असल्यामुळं दुसऱ्याला त्यांना क्रेडिट द्यायचं आहे आमच्या कामाचं. आम्ही जे कष्ट घेतोय त्याचं दुसऱ्याला क्रेडिट द्यायचं आहे काही लोकांना. म्हणजे पूर्वीचं राजकारण जर बघितलं, हे चालू दोन वर वर्षातलं राजकारण बाजूला ठेवा आणि त्याच्या पूर्वीचं कुठलंही शासन असू द्या, केंद्रात काँग्रेसचं असू द्या, भाजपचं असू द्या, नाहीतर कोणाचं, भेदभाव कधी केला जात नव्हता. आलेल्या लोकप्रतिनिधीला सन्मानाने वागवलं जायचं आणि सन्मानाने त्यांची कामं केली जायची. अलीकडे जरा विचित्र झालेलं आहे, पडलेल्यांनाच लय महत्व आहे, निवडून तुम्ही दिलेल्या मताला महत्व नाही, पडलेल्यांच्या मताला महत्व आहे. कारण का जनतेचं काही देणं घेणं नाही, तिथं जोरात जाऊन कोण चाटते त्याला लय महत्व आहे. परंतु असो, तुमच्या जीवावर आम्ही निवडून आलोय, आमच्या सगळ्यांची जबाबदारी की तुमच्यासाठी अहोरात्र झटायचं आणि तुम्हाला दिलेले आश्वासन कशी पूर्ण करता येतील यासाठी कोणती किंमत मोजायची आमची तयारी आहे. एवढंच मी या ठिकाणी बोलतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भैयासाहेब राम राम. मी एक दोन शब्द बोलतोय बरं का, की आपण अठ्ठ्याण्णव साली फरतडीच्या तलावात आपण दोघांनी.